नमस्कार. मुंबईची जान, मुंबईची शान म्हणजे इथला कोळी बांधव. कोळी गीत म्हटलं की आपण नाचू लागतो. कोळ्यांचे दागिने पाहिले की आपले डोळे मोठे होतात आणि कोळ्यांचं जेवण म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. आज तीच अस्सल चव चाखण्यासाठी मी आलोय versova कोळीवाड्यात, म्हणजेच वेसावा सी फूड फेस्टिवलमध्ये. मला आता राहवत नाहीये, खूप भूक लागलीये, थांबूच शकत नाहीये. तुम्ही सुद्धा या माझ्यासोबत तीच चव चाखण्यासाठी वेसावा सी फूड फेस्टिवलमध्ये. चला, फेस्टिवलमध्ये पाय ठेवताच सगळीकडून माशांचा सुगंध घमघमाट येतोय, भारलेलं वातावरण आहे. मुंबईच्या भाषेत सांगायचं तर मच्छीवर आपण ताव मारणार आहोत, पण त्याआधी हा फेस्टिवल फिरूया. कुठल्या कुठल्या पद्धतीचे मासे आहेत, काय व्हरायटी आहे ते तुम्हाला दाखवणार आहोत. या फेस्टिवलमध्ये काय Ruchkar Mejwani आहे दाखवतो तुम्हाला. चला, माशांच्या फक्त व्हरायटी बघा, बघत राहाल. चिंबोरी दिसते, लॉबस्टर आहेत, टायगर प्रॉन्स आहेत, मोठे खेकडे आहेत, पलीकडे सुरमई आहे, तिसरे आहेत. जिथे जिथे नजर जाईल तिथे तिथे फक्त मासे मासे आणि मासे आहेत. ती चिंबोरी सगळ्यात मोठी आहे. काय रेट आहे त्या चिंबोरीचा?
1700 रुपयाला एक पीस, 1 किलोचा एक पीस आहे.
1 किलोची एक तंदूर, आणि ते तंदूर करून देणार.
एक पीस आहे. हा, तंदूर करून देणार पूर्ण मसाला तंदूर.
पण सगळ्यात जास्त मागणी कुठल्या माशाला असते?
सध्या आता क्रॅप आहे ना, तर ते तंदूर करून तो त्याला जास्त भाव आहे.
हा,
नाही बिज पीसेस केलेले आहे ते भाव थोडा हे होते, कमी होते.
कसं वाटतं कोळी लोकांची खाद्य संस्कृती बघायला एवढी मुंबई इथे येते?
त्याच्यामुळे व्हरायटी ठेवतो ना आम्ही.
क्या बात आहे. सगळ्या लोकांना काय सांगाल कोळ्यांच्या भाषेमध्ये?
सगळेजण या वर्सोवाच्या फेस्टिवल मध्ये आणि चव जाणून घ्या.
जसजसं पुढे जातोय तशा तशा व्हरायटी वाढतायत. यांच्याकडे कुप्याचे पकोडे आहेत. कुपा म्हणजे टुना फिश. अजून एक खासियत आहे ते म्हणजे बांबू के बोंबील. यांच्याकडे क्रॅब म्हणजे खेकड्याचे लॉलीपॉप आहेत. आता ज्या स्टॉलवरती आहोत तिथे तरुण पिढी काम करते, त्यांची तिसरी जनरेशन काम करते, त्यांच्याशी बोलूया त्यांना कसं वाटतंय. खूप सुंदर फ्रेम आहे ही. एकाच फ्रेममध्ये तीन पिढ्या आहेत, आजी, आई आणि मुलगी, तीन पिढ्या आहेत. आजी, कसं वाटतंय नात सगळी परंपरा सांभाळतीये?
सांभाळते सांभाळते व्यवस्थित, खूप बरं वाटते.
कोळ्यांची संस्कृती तुम्ही जपली, आता नात जपतीये.
हा, जपते जपते, मस्त वाटते, मस्त.
कसं वाटतंय या महोत्सवात? काय खासियत आहे तुमच्या संस्कृतीची?
कोली भाषण म्हणजे आम्ही स्वतः मारतो पण आणि बनवतो पण आम्ही.
तुम्ही स्वतः मासेमारी करून, या आजींची स्वतःची होडी आहे, त्या स्वतः मासेमारी करून मग हे मासे बनवतात.
हा, बनव.
या जनरेशनची तिसरी पिढी आहे. ताई,
तिसरी पिढी.
मला खूप प्राऊड फील होत आहे कोळींचं टेस्ट स्प्रेड करायला. खूप माझ्या स्कूलमध्ये जातो आम्ही, त्याला बोलतो की फेस्टिवलला या, खा, खूप बरं वाटेल तुम्हाला. आणि कोळींची टेस्ट म्हणजे खूप स्पायसी वगैरे असते ना, ते मला शेअर करायला खूप छान वाटतं.
क्या बात आहे. तुझ्या वर्गातल्या तुझ्या बरोबरीच्या मुलांना तू दाखवते का की आमचं कोळ्यांचं फूड खाऊन बघा?
हा.
हा, हो, दाखवते
दाखवतेस तू?
हा हा.
मी. टिफिन मध्ये न्यायची, खायची, शेअर करायची.
क्या बात आहे. तुला पर्सनली यातला कुठला मावरा आवडतो?
मला कोलिंबा आवडतो.
तुला कोलिम आवडतं, प्रॉन्स तुला जास्त आवडतं.
प्रॉन्सची ग्रेव्ही खूप आवडतात.
क्या बात. भूक लागलीये, माशांचा घमघमाट सुटलाय, खमंग येतोय आणि आता राहवत नाहीये, त्यामुळे एखादा छानसा स्टॉल बघून आपल्याला माशांवरती ताव मारायला जायचंय. आज आपण आलोय कोळी स्वाद या स्टॉलवरती. ताई, तुमचं नाव काय?
कामिनी भानी.
कामिनी. कामिनी ताई, भजी तळताय, पण ही भजी कशाची आहेत?
कोळ्यांची, कोळींची, कोळंबी.
कोळंबीची भजी. कोळंबी म्हटलं की सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो, काटा नसतो, काय नसतो, खायला मस्त लागते.
एकदम नंबर 1 टेस्ट.
पण ही जी भजी आहे ही तुमची स्वतःची रेसिपी आहे, पारंपरिक आहे?
नाही, स्वतः पारंपरिक आहे, पारंपरिक कोळ्यांची पारंपरिक.
पारंपरिक, कोळ्यांची पारंपरिक रेसिपी आहे. या फेस्टिवलसाठी तुम्ही इतक्या जणी सगळ्या सजून धजून तयारी करताय, किती तयारी करावी लागते?
8 दिवस तयारी करायला लागते.
8 दिवस.
हा, हा, 22 वर्ष झाले आमचा स्टॉल आहे.
क्या बात आहे. 22 वर्ष झाली. क्या बात आहे. म्हणजे 22 वर्षांचा अनुभव आहे तुमच्याकडे.
हा, अनुभव आहे
पण तुमच्या स्टॉलवर असे कुठले मासे आहेत जी कोळ्यांची खासियत आहे?
जवळा सुका, गाबोली फ्राय,
सुका जवला.
गाबोली, गाबोली. हा, ते जास्त फेमस नाही, पण ते एकदम टेस्टी आहे.
वा, क्या बात आहे.
ते आम्ही बनवून दाखवतो लोकांना.
आमच्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल की गाभोळी म्हणजे माशाची अंडी, बरोबर?
हा, लोकांना बनवून दाखवतो त्याची टेस्ट म्हणजे काय. हा, बरोबर.
अजून काय काय खासियत आहे तुमच्याकडे?
रावस फ्राय,
रावस फ्राय पण आहे.
तंदुरी, लॉबस्टर.
क्या बात आहे. म्हणजे तंदुरी हे सगळ्यांना आवडतं, पण मला असं वाटतं जेव्हा मासे असतात तंदुरीमध्ये तेव्हा त्याची अजून एक चव वाढते.
हा, चव वाढते, बरोबर.
पण हे जे जेवण आहे आपण त्याला पण म्हणतो की हे कोळ्यांची खासियत आहे, कारण की कोळी लोकांचे मसाले असतात. तर मला त्या मसाल्यांविषयी तुम्ही सांगा की कोळ्यांचे मसाले काय खास असतात?
ते आमचे सिक्रेट असते मसाला, तरी पण आगरी कोळी मसाला, आगरी कोळी मसाला तो स्वतः बनवतात घरी, घरी बनवतात पहिल्या वर्षापासून
हा, तर त्या मसाल्याची अशी तुम्ही घरी बनवता तो मसाला. क्या बात आहे, क्या बात आहे.
वर्षभरासाठी आम्ही बनवून
बनवतो.
वा. हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी, हिंगलाई देवी गो हिंगलाई देवी, तू उभी हसवे सावे गावानू, तुझे पूजेला जमलाय गो लोकसरा देवलानू, तुझे पूजेला जमलाय गो लोकसरा देवलानू. वा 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 ताई, वा वा, खूप छान डान्स झालेला आहे. आता मला भूक लागलेली आहे नाचून नाचून, त्यामुळे काय खाणार तुम्ही जे देणार ते खाणार, पण मला
मग काय खाणार? कोळी स्वादचा चमचमीत प्रकारचे डिशेस तुम्ही
सर्व प्रकारची डिश काय घेणार
हा
खायला लागणार.
ये तिकडे ये
अस्सल कोळी, अस्सल कोळीवाड्यातला स्वाद आम्हाला चाखायला मिळाला पाहिजे.
चालेल चालेल, बोलेल ते खा.
सगळ्यात आधी मी कोळ्यांची खासियत असलेली, स्पेशालिटी असलेली कोळंबीची भजी खाणार आहे.
आता तुम्हाला वाटत असेल भजी तेलकट आहेत का? अजिबात तेलकट नाहीयेत, खायला चविष्ट आहेत. आणि त्यासोबत त्या ताईनी दिलेली जी खोबऱ्याची चटणी आहे ती अस्सल कोळी लोकांची खासियत आहे, ओल्या नारळाची चटणी. त्या चटणीसोबत हा भजी खाणं म्हणजे पर्वणी आहे, पर्वणी. माझ्या समोर अस्सल कोळ्यांची मेजवानी आहे आणि दुसऱ्या बाजूला कोळी गीतांचा ठेका आहे. त्यामुळे एकीकडे भूक आवरत नाहीये, खावंसही वाटतंय, दुसरीकडे नाचावंसही वाटतंय. संमिश्र भावना आहे. थोडक्यात काय मजा येते, ती मजा अनुभवायची असेल तर एकच पर्याय, Vesawa Koli sea food festival. बोंबलाची एक खासियत म्हणजे असं म्हणतात की जे बोंबील रेग्युलरली खातात ते बोंबलाचा काटा सुद्धा खातात. अत्यंत मऊ असा हा काटा असतो जो खायला खूप चविष्ट लागतो. आपण हॉटेलमध्ये गेल्यावर प्रॉन्स कोळीवाडा, बोंबील कोळीवाडा असे पदार्थ खात असतो, पण मला असं वाटतं हे असे पदार्थ या अशा ऑथेंटिक जागेतच येऊन खाल्ले पाहिजे, तर त्याची खरी चव कळते. ओले बोंबील आहेत. सगळ्यात महत्वाचा पदार्थ जो माझ्या आवडीचा आहे ते म्हणजे प्रॉन्स बिर्याणी. आपण साधारणतः चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी खातो, पण कोळ्यांकडे ही प्रॉन्स बिर्याणी म्हणजे कोळंबीची बिर्याणी बनवली जाते. बघूया कशी आहे कोळंबीची बिर्याणी. त्याच्या आधी एक सगळ्यात महत्वाचा संस्कार म्हणजे बिर्याणीवर हे असं आधी लिंबू पिळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण या बिर्याणीचा आस्वाद घेऊया. पहिल्याच घासात इथे लागली बिर्याणी. इथे हे जेवण मी संपवणार आहे, पण तुम्हाला एक खास पदार्थाची ओळख करून द्यायची आहे, ते म्हणजे हे स्टफ बनाना. जेवण पूर्ण झालं की आपल्याला काहीतरी गोड खायची इच्छा होते, आपण स्वीट डिश म्हणतो त्याला. ही कोळ्यांची स्वीट डिश आहे, स्टफ बनाना. दिसायलाच ते इतकं सुंदर आहे.
फेस्टिवल 3 दिवस म्हणजे 23, 24, 25 3 दिवस साजरा होणार आहे.
आहा, कमाल आहे, कमाल. मुंबईचे कोळीवाडे आहेत ना, हीच मुळात आपल्या मुंबईची शान आहे.
काय करावी?
त्यांच्या पदार्थाला, त्यांच्या खाद्य संस्कृतीला एक वेगळी ओळख आहे, एक वेगळा वारसा आहे आणि तो वारसा ही सगळी मंडळी मिळून जपतायत. म्हणूनच हे इतकं रुचकर जेवण आज आपल्या पुढे आहे. मला खात्री आहे हे सगळं बघून तुम्हाला भूक लागली असेल, घरी बसलेले असाल तरी राहवत नसेल. अजिबात वाट बघू नका, लगेच निघा आणि इथे या versova कोळीवाड्यात. कुठे? वेसावा कोळी सी फूड फेस्टिवलमध्ये 23 ते 25 जानेवारी 3 दिवस हा महोत्सव आहे. अस्सल कोळी पदार्थांची मेजवानी चाखण्याचं हे एकमेव ठिकाण आहे.
वाट बघू नका, इथे या, बस एवढंच सांगायचं आहे. पोट भरलंय पण मन काही भरलेलं नाहीये, त्यामुळे बाकीचे दिवस पण मी इथे येणार आहे. बघूया आपली भेट होतीये का. आणि हा, रुचकर मेजवानीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बोला आई माऊलीचा उदे उदे.